नमस्कार, Varsha Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरचीपासून एक आगळा वेगळा पदार्थ बनवणार आहोत, जो तुम्ही कधी केला नसेल, कधी बनवला नसेल, कधी खाल्ला नसेल. तर चला काय बनवलं ते बघूया. तर सुरुवातीला मी इथे कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं, जिरं राई घातलं. जिरं राई छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक कांदा कट करून घालायचा आहे. कांदा हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट बनवून घेतलेली, ती यामध्ये मी घातली. हिरव्या मिरचीचा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत आपल्याला मिरची परतून घ्यायची आहे. थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली, कोथिंबीरसुद्धा छान अशी परतून घेतली. त्यानंतर थोडीशी हळद, गरम मसाला आणि मीठ घातलेलं. आता हे संपूर्ण साहित्य छान 1 मिनिट परतून घेतलेलं. आता यामध्ये मी 2 बटाटे स्मॅश करून घातलेले. बटाटे मी अगोदरच उकळून ठेवलेले होते. 2 बटाट्याचे साल काढून स्मॅश करून घेतलेले आणि हे बटाटे आपल्याला यामध्ये घालायचं. परत संपूर्ण साहित्य मी छान असे एकजीव करून घेतलेलं. आता यामध्ये वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत हे संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं. म्हणजे इथे आपली बटाट्याची स्टफिंग तयार झालेली आहे. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. आता हे थंड होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची ही आपल्याला अशा प्रकारचीच घ्यायची. छोट्या शिमला मिरच्या घेतल्या तर तिची साल पातळ असते आणि ती लगेच वाफवल्या जाते. तर अशा प्रकारे इथे शिमला मिरची घ्यायची. तिचा मागचा भाग मी कट करून घेतला. आतील असलेल्या संपूर्ण बिया इथे मी काढून घेतलेल्या आहे. आता ह्या शिमला मिरचीचे आपल्याला पातळ असे काप करून घ्यायचे. अशा प्रकारे काप हे पातळच करायचे म्हणजे ते लवकर वाफले जातील. अशा प्रकारे मी इथे संपूर्ण शिमला मिरचीचे काप बनवून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता. जर तुम्ही शिमला मिरची जाड घेतली, मोठी घेतली तर ती वाफवायला थोडासा वेळ लागतो. इथे मी संपूर्ण शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं होतं, जे स्टफिंग बटाट्याचं आपण बनवून घेतलेलं होतं ते सुद्धा गार झालेलं आहे. आता इथे असं शिमला मिरचीचे काप घ्यायचं आणि या कापमध्ये आपल्याला असं बटाट्याचं स्टफिंग भरायचं, दाबून भरायचं म्हणजे स्टफिंग बाहेर येणार नाही. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर या पद्धतीत आपल्याला संपूर्ण शिमला मिरचीच्या कापमध्ये असं बटाट्याचं सारण भरायचं. ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. जे कोणी शिमला मिरची खात नाही ते सुद्धा आवडीने शिमला मिरची खायला लागतील याची मी गॅरंटी देते. तर अशा प्रकारे मी संपूर्ण शिमला मिरचीमध्ये असे पूर्ण बटाट्याची स्टफिंग भरून ठेवलेली, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तिथे संपूर्ण स्टफिंग भरून झालेली. साईडला मी पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि तेल गरम झाल्यानंतर जे शिमला मिरचीचे काप आपण बनवून ठेवलेले ते यामध्ये मी घालते आहे. अशा पद्धतीने गॅस हा कमी ठेवायचा आणि कमीच गॅसवर हे आपल्याला इथे असे परतून घ्यायचे आहे. ते मी संपूर्ण काप पॅनमध्ये घालते आहे. वरून आपल्याला 1-2 मिनिट झाकण ठेवायचं म्हणजे काप हे छान असे परतल्या जातात. तुम्ही बघू शकता 2 मिनिट झालेले आहे.
झाकण ठेवून दिल्याने शिमला मिरचीसुद्धा आपली लवकर वाफल्या जाते. अशा पद्धतीत संपूर्ण काप हे आपल्याला असे पलटून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान खमंग खरपूस होईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. 1-2 मिनिट झालेले आहे. हे कापसुद्धा छान असे आपले खमंग खरपूस झालेले आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शिमला मिरचीसुद्धा छान शिजलेली आहे, अजिबात कच्ची राहिलेली नाही. आपण शिमला मिरचीचे काप हे पातळ केलेले आहेत, तर त्यामुळे ते अगदी 2 मिनिटात इथे वाफून झालेले आहे. तर मस्त इथे शिमला मिरचीची रेसिपी तयार झालेली आहे. जे कोणी शिमला मिरची खात नसेल ते सुद्धा मी आवडीने खातील अशी मी गॅरंटी देते, कारण माझ्या मुलीसुद्धा शिमला मिरची खात नाही, पण अशा पद्धतीत त्यांना करून दिली तर ते सुद्धा आवडीने खातात. कधी कधी काय असतं ना, आपल्याला टिफिनला काय द्यावं हे सुचत नाही, तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवू शकता. घरात सगळ्यांनाच आवडेल. वेगळ्या पद्धतीची आहे, चवीला सुद्धा खूप छान आहे. अगदी 10 मिनिटात होते. फक्त आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करावी लागते. बटाटे जरी शिजवून ठेवले तर अगदी 10 मिनिटात ही रेसिपी इथे तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजची किचन टिप बघूया. बेसनामध्ये थोडासा रवा टाकून चिला बनवला तर चिला पातळ आणि कुरकुरीत होईल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.